मित्रांनो, आज मी इकडे मुंबईच्या घरामध्ये आली आहे. तिथे आज आहे आलूचा फतफत्याचा प्रोग्राम. आणि तुम्हाला सांगू का, मी मी मुंबईला जेव्हा आली तेव्हा ना मुलांसाठी मी काय आता भेट आणणार, अचानक पाऊस सुरू झाला तर, म्हणूनसाठी मी ना फणस फणसाच्या बिया ना माती लावून ठेवलं होतं, त्या बिया घेऊन आली, आलूची पानं आणली गावठी आपल्या कोकणातली, आणि त्याचा आज फतफता करण्याचा प्रोग्राम आहे. तर तुम्हाला मी सांगू का, हे बघा, हे मी ना माती लावून ठेवलेल्या आटल्या आहेत. ह्या बघा, ह्या माती लावून ठेवलेल्या आटल्या आहेत आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला मी समोर समोर दाखवते. हे बघा, काय मस्त लालम लाल आहेत. हे बघा बिया, हे बघा, हे बघा रिझल्ट समोरच्या समोर रिझल्ट आहे तुम्हाला बघा. याचा अर्थ असं झालं की ज्या आपण माती लावून बिया ठेवतो त्या खरोखरच चांगल्या टिकतात असं तर मला तर म्हणायचं आहे, कारण का समोरच रिझल्ट आहे. आणि तुम्हाला सांगू का, ह्या ज्या बिया मी माती लावून ठेवल्यात यांना असं ठेचायची पण गरज नाही. हे बघा, असंच सोलतात. हे बघा, हे बघा, एक पण बी खराब नाही निघत. हे बघा, आहे ना. म्हणजे आपल्याला ना या फतफत्यामध्ये जर टाकलं आलूच्या फतफत्यामध्ये तर ते ना आपल्याला चुरा करून खायला लागेल असं नाही, अख्खच्या अख्खं आपल्याला आटून खायला मिळेल. आणि आता त्या आलूच्या फतफत्यामध्ये घेतले ते बघा, शेंगदाणे पण भिजवून ठेवलेत आणि हे आलू साफ करून ठेवलेत. हे बघा, हे सर्व त्याचं दोर, एवढं सारं दोर निघालं आणि हे आलू आम्ही साफ करून ठेवलेलं आहे बघा. आता हे आलू जे एका पानांवरती जे आलूची देठं ठेवली आहेत ना, हे काय करणार माहिती आहे, हे बघा, हे असं गोल करणार रोल असं आणि एकदम कापणार, म्हणजे आहे ना पानांबरोबर आलूची देठं सुद्धा कापली जाणार. म्हणजे पानं वेगळी कापा आणि आलूची देठं वेगळी कापा असं करायची गरज नाही. तुम्हाला सांगू का, मी जेव्हा ह्या बिया सुकवल्या माती लावून, झाला असेल एक महिना, म्हणजे मे महिन्यातच, तर त्या मी सुकवून जो मी व्हिडिओ आपल्याला शेअर केलेला आहे तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये मी कसं केलंय ते, आणि तसंच तुम्ही पण करा. आता काय पाऊस सुरू आहे म्हटल्याच्या नंतर झाडावरचे फणस खराब झाले, खराब होऊन खाली सुद्धा पडतात, तर गरे तर नाहीच मिळणार आपल्याला, पण त्याच्यात तुम्ही आटला काढून त्यांना माती लावून जर सुकवलात, असं एका कोपऱ्यामध्ये ठेवायच्या, सुकवल्यात तर त्या आटला नक्कीच तुम्हाला काय ना काय आपल्याला उपयोगाला येतील. हे बघा, भाजी करायला किंवा शेती लावून आल्याच्या नंतर आपल्याला चुलीत टाकून भाजून खायला. हे बघा, मी खोटं बोलत नाही, हे बघा एकदम समोर रिझल्ट आहे आणि काय मस्त फ्रेश आटला वाटत आहेत बघा. हे बघा, सगळ्या माती लावलेल्या आटला आहेत, आहे ना. बघा तुमच्या समोर रिझल्ट आहे बघा, एक पण माझी ह्याच्यातली माती लावलेली बी आहे ना, एक सुद्धा खराब निघाली नाही मित्रांनो. आता आम्ही तर खातोच कोकणामध्ये फतफत, आता त्या आलू तर रुजून येतात, त्याची काय आता कमतरी हाही नाही आपल्याला कोकणामध्ये. हवे तेवढे आलू, हवे तेवढी फणसाच्या बिया, त्यात तुम्ही काय शेंगदाणे टाका किंवा पावटा, चणे काही टाका, पण मुंबईच्या लोकांना आता कुठे मिळते. म्हणून मी येताना आहे ना माझ्या मुलांसाठी घेऊनच आली होती, भरपूर आलू घेऊन आली होती मी, आणि बिया पण भरपूर घेऊन आली मी माती लावलेल्या. आता म्हटलं ती लोक करतात आहेत तर त्यांना जरा मदत करते, जरा सोलून देते बिया.
कसं वाटलं आहे की नाही मस्त? <laughs> असं काय ना काय वस्तूचा ना उपयोग करून घ्यायचा. जरी आपल्याला घरी नाही मिळाले पण बियांचा तर आपल्याला उपयोग होईल की नाही. खायला तर मिळतील, भाजीमध्ये टाकायला मिळतील, सुका जवला म्हणा, भाजून खायचं. कोण कोण नुसत्या आटलाची भाजी सुद्धा करतात. तुम्हाला तर सांगायची गरज नाही. आता आपण तर कोकणातलेच आहे म्हटल्यानंतर सांगायची गरज नाही कोणाला सुद्धा, होय की नाही? आहे की नाही मस्त? <laughs> आलूचं फतफत करण्यासाठी आहे ना मी घेतलेत शेंगदाणे आणि फणसाच्या बिया आटला घेतल्यात आणि त्या स्वच्छ मी धुवून घेतल्यात. हे बघा, दोन्ही पण एकत्र केलेत. आता मी हे काय करते माहिती आहे, आलूच्या फतफत्यामध्ये टाकण्यासाठी ह्यांना आहे ना कुकरमध्ये दोन शिट्या करून घेते. दोन शिट्या केल्याच्या नंतर आहे ना जरा हे नरम पण होतं आणि ना आलूची भाजी पण चांगली मिळून येते. तुम्ही पण एकदा असं करून बघा, बघा तर खरी करून. आता मी हे त्यांना दोन शिट्या करून घेते.
आणि त्यात आपल्याला हवं तेवढं पाणी आपण टाकायचं. जेवढं आपल्याला दोन शिट्या होईपर्यंत किती पाणी लागतं तेवढं पाणी आपण टाकून घ्यायचं. माती लावून मी सुकवलेल्या फणसांच्या बिया आणि त्या मी टाकल्या आलूच्या भाजीमध्ये आणि मस्त आलूची सुकी भाजी बनवली मी. याचा अर्थ असा आहे की ज्या आपण बिया माती लावून सुकवतो पावसाळ्यापर्यंत टिकवण्यासाठी, त्या माती लावून सुकवलेल्या बिया चांगल्या राहतात. आता तुम्हाला मी दाखवलंय की त्या माती लावलेल्या बिया एक सुद्धा खराब झालेली नाही. तुम्ही पण हा प्रयत्न नक्की करून बघा आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या मस्त सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.